मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 6 मे रोजचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर आपण विचार केला, देशभराचा उत्तरेचा जो भाग जो असेल म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख, याचबरोबर हिमालयाचा जो पर्वतरांग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळालेला आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या वाऱ्याची दिशा ही राजस्थान याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेश या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर राजस्थान या भागामध्ये एक सर्क्युलेशन तयार आहे. याच्याच प्रभावामुळे राज्यभरामध्ये ही पावसाच अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. याचबरोबर गुजरातमध्ये कच्छ असेल, याचबरोबर अहमदाबाद, सुरत, वलसाड, नवसारी या भागामध्ये ही येणाऱ्या काही दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच राज्याचा बहुतांश जो भाग असेल म्हणजेच विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आणि खानदेश हा जो पट्टा असेल या भागामध्ये पावसाचं वातावरण येणारा 4 ते 5 दिवस राहण्याची शक्यता आहे जवळपास. याचबरोबर अरबी समुद्राचा विचार केला, अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा राज्यामध्ये सातत्याने आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यात पावसाचं वातावरण ही अनुकूल आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल आणि जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस आहे तो म्हणजे फक्त मध्य महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर मराठवाडा, खानदेशचा बहुतांश भाग आणि विदर्भाचा बहुतांश भागामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये लाईटिंग thunderstorm सहित होऊ शकतो, काही भागामध्ये आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी हलकी व मध्यम गारपीट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईटनुसार जर पाहिलं तर आज रात्री मराठवाड्याचा बहुतांश जे जिल्हे असेल या भागामध्ये पावसाची शक्यता ही जास्त आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली, परभणी, नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, बीड, याचबरोबर लातूरचा उत्तरेकडील भाग आणि धाराशिवचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. या भागामध्ये वादळ वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अमरावतीचा चिखलदरा असेल, याचबरोबर अकोला, तसेच हिंगोली, याचबरोबर अमरावती, याचबरोबर यवतमाळचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही आज रात्री पावसाची शक्यता जास्त. येणाऱ्या 24 तासामध्येही या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, सोलापूरचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर पुणे, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग आणि साताऱ्याचा मध्यवर्ती जो भाग असेल या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार जर केला म्हणजे 6 तारखेचा पावसाचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातले पुणे, अहमदनगरचा जो पूर्वेकडील भाग असेल, सोलापूरचा बहुतांश भाग, सातारा, सांगलीचा बहुतांश भागामध्येही पावसाची शक्यता ही जास्त आहे. याचबरोबर मराठवाड्याचा बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली याही पट्ट्यात येणाऱ्या 24 तासांमध्ये पावसाची शक्यता ही जास्त आहे. त्याचबरोबर विदर्भातील बुलढाणा असेल, अकोला असेल, त्याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये ही पावसाची शक्यता आहे जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. कारण की दिवसभर जर तापमानाचा विचार केला, येणाऱ्या 24 तासात तापमान कमी असेल, मात्र गरमी त्या ठिकाणी राहणार आहे, आर्द्रतावाले वारा त्या ठिकाणी राहू शकतं, त्यामुळे पावसाचे ढग तयार होतील व त्या ठिकाणी आपल्याला काही भागामध्ये गारपीट, काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव हा दक्षिणचा विचार जर केला या भागामध्येही कदाचित ढगांची स्थिती तयार होऊ शकतं व हलक्या ठेम आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागाचा जर विचार केला या भागामध्ये मात्र पाऊस शक्यता फार कमी आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर खानदेश, कोकणाचा उत्तर भाग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणाचं जर पाहिलं कोकणातील ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, याचबरोबर रायगड असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सातारा घाटमाथा भाग, पुणे, पुण्याचा घाटमाथा भाग, अहिल्यानगर, याचबरोबर खानदेशमधील जळगाव, धुळे, नंदुरबार व नाशिक, नाशिक घाटमाथा या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर विदर्भात जर पाहिलं, सॉरी मराठवाड्याचं पाहिलं तर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही पावसाच्या ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा बहुतांश भाग असेल अमरावती, यवतमाळ, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येही येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या संपूर्ण विभागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तास havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.